रोहित पवार फार मोठे आंतरराष्ट्रीय नेते झाल्यासारखे त्या ठिकाणी वागताना दिसत आहेत. आपल्या क्षमतेपेक्षा फार मोठी वक्तव्य आजकाल ते करतायत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या विषयात त्यांनी जी टीका केली आणि मोदीजींना परिवार काय समजणार अशी भाषा ते करतात. माझं सांगणं आहे रोहित पवारांना की संपूर्ण देशाला परिवार मानून काम करणारे आदरणीय नरेंद्रजी मोदी आहेत. ज्या शरद पवार साहेबांनी कायम आपल्या परिवाराची चिंता केली, आपल्या नातवाला, आपल्या मुलीला कसा लाभ मिळेल अशा पद्धतीनं परिवाराविषयीची संकुचित वृत्ती आणि कल्पना ही पवारसाहेबांनी ठेवली आणि त्यामुळे परिवार म्हणजे नक्की काय हे पवार कुटुंबांनी दुसऱ्यांना सांगण्याची गरज नाही आहे. रोहित पवारांनी मोदीजींवर बोलण्याइतकी त्यांची उंची नाही आहे, कारण कुवत नसताना जिल्हा परिषदेला निवडून आणण्याचं काम आदरणीय अजितदादांनी केलं.